चाकण एमआयडीसीमध्ये एक मोबाईल चोरणारी टोळी सक्रिय झाली होती. चालता चालता नागरिकांचे मोबाईल चोरी होत होते. काही नागरिक पोलिसात तक्रार करत होते, तर काही मोबाईल मिळणार नाही म्हणून तक्रार करण्यास टाळाटाळ करत होते. परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्या टोळीतील दोघे जण पकडले गेले. चोरांना पकडल्यानंतर नागरिकांनी त्यांना चोप देखील दिला व म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये सदरील घटना कळवली. त्यानंतर पोलिसांनी सुद्धा दोन्हीही चोरांना चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतलाय. पुढील तपास पोलिसांकडून करण्यात येईल असं सांगितलंय. Bureau report repeat bureau report The Maharashtra News, Pune.
Mobile चोरला, त्याला किडनॅप केलं. तो आता गेला का त्याचा भाऊ येतो, त्याला किडनॅप करून ठेवलं, त्याच्या गावाची कॅश काढून घेतली. फोन पे, गुगल पे वरतून पैसे मागून घ्यायचे. इथं मोबाईल शॉप.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.